नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, शासनाने काल म्हणजे दिनांक 12 जून 2025 रोजी अतिशय महत्त्वाचा असा शेतकऱ्यांसंबंधी GR काढलेला आहे. आता हा GR त्यांनी नेमका काय काढलेला आहे तर ते आपण पाहूया. तर बघा, अतिवृष्टी असेल, पूर असेल, चक्रीवादळ असेल, अशांमुळे जे शेतीचं नुकसान होतं किंवा शेतीपेक्षा इतर काही बाबींचं नुकसान होतं, तर अशा बाबींसाठी शासन आपल्याला मदत जाहीर करत असतं किंवा अनुदान देत असतं. जे काही आपलं नुकसान झालेलं असतं त्याचं पंचनामे असतील, जी काही शासकीय प्रोसेस असते ती शासकीय प्रोसेस करून आपल्याला अनुदान दिलं जात असतं. आता बघा, या बाबतीतच एक शासनाने अतिवृष्टी अनुदान मंजूर केलेलं आहे. तर बघा, शासनाने नेमका काय निर्णय घेतलेला आहे तोच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, शासनाने काय GR मध्ये लिहिलेलं आहे तर ते आपण समजावून घेऊया. तर बघा, सन 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके आणि शेतजमीन वगळून, आता लक्षात ठेवा, शेती पीक आणि शेतजमीन वगळून इतर मालमत्ता व इतर नुकसानीसाठी ही मदत जाहीर केलेली आहे. तर बघा, यासाठी 6475.83 कोटी इतका निधी मंजूर केलेला आहे. आता या नैसर्गिक आपत्तीमध्ये काय असतं बघा, तर घरगुती भांडे असेल, कपडे असतील, तसेच दुकानदार असतील, टपरीधारक असतील इत्यादी घरातील वस्तू या बाबींसाठी नुकसान झालेल्यांना ही मदत मिळत असते. तर बघा, काहींचं काय होतं की घरामध्ये 2-3 दिवस पाणी साचून राहत असतं, काहींच्या टपरी वाहून गेलेली असते, जे जे छोटे दुकानदार असतात त्यांचं नुकसान झालेलं असतं. तर बघा, यासाठी शासनाने अशी अट केलेली आहे की 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची नोंद या ठिकाणी झालेली पाहिजे. आता हे बघा, टोटल एकूण 32 जिल्ह्यामध्ये ही मदत जाहीर केलेली आहे. तर ते 32 जिल्हे कुठले आहेत बघा, गडचिरोली आहे, नागपूर आहे, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा आहे, भंडारा, रायगड, रत्नागिरी, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आहे, लातूर, बीड, धाराशिव, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार. तर बघा, एवढ्या जिल्ह्यासाठी ही मदत जाहीर झालेली आहे. लक्षात ठेवा, शेतजमिनीच्या नुकसानीसाठी ही मदत जाहीर झालेली नाही. शेती इतर जे नुकसान होतं की कोणाच्या घरात पाणी शिरलेलं असतं, 2-3 दिवस घरात पाणी असतं आणि त्या पाण्यामुळे कोणाचे कपडे वाहून गेलेले असतात, कोणाचे भांडे वाहून गेलेले असतात, छोटे छोटे टपरीधारक असतात त्यांच्या टपरीचं नुकसान झालेलं असतं, छोटे दुकानदार यांचं नुकसान झालेलं असतं. तर अशा बाधितांना ही मदत जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे निधी तर मंजूर केलेला आहे, ताबडतोब एक 8 दिवसाच्या आत ही पूर्ण प्रोसेस पूर्ण होईल. एक साधारण सोमवारपासून हा निधी वितरित करण्याला सुरुवात सुद्धा होऊ शकते असा अंदाज आहे. परंतु या 2-3 दिवसामध्ये हा निधी वितरणात नक्की सुरुवात होईल. त्यामुळे बघा, जे कोणी याचे लाभार्थी आहेत आपला जिल्हा बघा, तसेच आता याची यादी सुद्धा त्यांनी जे तुमचं जिल्ह्याचं संकेतस्थळ आहे त्याच्यावरती सुद्धा ही यादी आपत्ती ग्रस्तांमध्ये लावली जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी ज्याचं कोणाचं नुकसान झालेलं असेल आणि ज्यांनी कोणी प्रोसेस केलेले असेल, पंचनामा केलेले असेल त्यांना ही मदत तात्काळ मिळणार आहे. तर त्या जे कोण लाभार्थी असतील त्यांनी जे DBT नसेल तर DBT करून घ्यायचं आहे. जे जर नवीन लाभार्थी असतील तर ज्यांचं पहिलं DBT असेल त्यांनी काय करण्याची गरज नाही, कारण हे DBTचा आपण वेळोवेळी सांगत आहे, कारण शासन कोणतीही मदत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे आता करत आहे. त्याच्यामुळे ही प्रणाली तुमची इनेबल असणं हे तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. त्याच्यामुळे अजूनही जर कोणाला याविषयी अधिक माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.